नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 01January 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे 2024चा पहिला दिवस आहे 1 जानेवारीचा, इंग्रजी वर्षाची सुरुवात. Marathi jyotish katta परिवारातर्फे आपणा सर्वांना या नववर्षाच्या शुभेच्छा. चला तर आजचे पंचांगाला सुरुवात करू. आजचा जो वार आहे तो सोमवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाची पंचमी आहे. नक्षत्र मघा आहे. योग आयुष्मा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गरा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 1:51 ते 3:11 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:06 ते 12:54 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 8:28 ते 9:49 आणि यमगंड काळ दुपारी 11:09 ते 12:30 असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचा अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवीबरोबर त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी शुक्र आणि शनीचा केंद्र योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यात असणारा रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या अष्टमातल्या शुक्राबरोबर लाभातला जो शनी आहे तो केंद्र योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे अतिशय महत्त्वपूर्ण, अत्यंत शुभफलदायी असा असणार आहे. आज तुमच्या ऊर्जा आणि जबरदस्त आत्मविश्वासाची प्रचिती येईल. जी कामं तुम्ही हातात घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. भाग्याची उत्तम साथ तुम्हाला आजच्या दिवशी लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबरचा सुद्धा आजचा कालावधी तुमचा अतिशय उत्तम राहणार आहे. महत्त्वपूर्ण कामं तुम्ही आजच्या दिवशी आरंभ करू शकता. वर्षाचा पहिला दिवस हा तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असणार आहे. फक्त वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींनी वैचारिक मतभेद संभवतात, मात्र दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमात असणारा रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातला शुक्र आणि दशमातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस अतिशय चांगला राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. घरातल्या व्यक्तींबरोबर आजचा दिवस संपूर्ण व्यवस्थित आणि उत्तम प्रकारे जाईल. आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण अनपेक्षित लाभ सुद्धा घडू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी राहील, मात्र वैवाहिक जोडीदाराच्या बरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद होऊ शकतील. अर्थात त्याचा फारसा परिणाम तुमच्या दैनंदिन दिनचर्येवर होणार नाही. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या षष्ठातला शुक्र आणि भाग्यातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहेत. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, लगबगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील आणि ते कामं अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. तुमच्या दोघांमधील हार्मोनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. दिवस तुमच्यासाठी चांगला राहील, फक्त थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातला शुक्र आणि अष्टमातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ होतील, महत्त्वपूर्ण आर्थिक घडामोडीसुद्धा होतील. जर तुम्हाला महत्त्वपूर्ण काही इन्व्हेस्टमेंट करायची असेल, गुंतवणूक करायची असेल तर आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर थोड्याफार प्रमाणात मतभेद होतील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातला शुक्र आणि सप्तमातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण शेड्यूल तुम्ही सुद्धा स्वतःसाठी तयार करू शकाल, जे की खूप महत्त्वपूर्ण असेल. आज तुमचा कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. भाग्याची साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. एक वेगळ्याच प्रकारची उर्मी तुमच्यामध्ये आज दिसून येईल. दिवस अतिशय चांगला राहील. घरातले जो स्त्री वर्ग असेल त्यांच्याबरोबर छोट्याफार प्रमाणात शाब्दिक चकमकी होईल, मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या तृतीयातला शुक्र आणि षष्ठातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरच्या नातेसंबंध सुधारतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण डिसिजन घेऊ नका. आजचा दिवस तुमच्यासाठी जरी धावपळीचा असला शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या द्वितीयातला शुक्र आणि पंचमातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस अतिशय उत्तम जाईल. मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. दिवस अतिशय चांगला राहील. आज तुमच्यामध्ये उत्साह, आनंद हा जबरदस्त दिसून येईल. थोडंसं खर्चावरती नियंत्रण ठेवणं आवश्यक राहील, मात्र दिवस अतिशय उत्तम असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीतला शुक्र आणि चतुर्थातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडतील. जी काही तुम्हाला महत्त्वपूर्ण कामं करायची असतील ती सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी हाती घेऊ शकता. अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. कार्यक्षेत्राच्या संदर्भात नवीन काही योजना तुम्हाला राबवायच्या असतील किंवा नवीन काही गुंतवणूक जरी करायची असेल, आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. फक्त विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील, याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. घरातल्या ज्या वयोवृद्ध व्यक्ती असतील त्यांच्यासुद्धा आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील येणाऱ्या 2 ते 3 दिवसात. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनुराशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या व्ययातला शुक्र आणि तृतीयातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहेत. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील, अतिशय शुभफलदायी असा राहील. भाग्याची उत्तम साथ तुम्हाला मिळणार आहे. तुमच्यामधले कार्यकर्तृत्व, तुमच्यामधील ऊर्जा, आत्मविश्वास हा जबरदस्त दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लागणार नाही. मात्र आरोग्याकडे येणार 2 ते 3 दिवसात लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी तुम्ही कुठल्याही महत्त्वपूर्ण कामाची सुरुवात करू शकता. काही इंट्युशन सुद्धा तुम्हाला खूप चांगले येतील. अंतःप्रेरणेवरती जरूर तुम्ही विश्वास ठेवा आणि त्या अन्वये कामाला लागा. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोणीय करणार आहे. लाभातला शुक्र आणि द्वितीयातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहेत. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. थोडंफार फिरणं वगैरे तुमचं जास्त होईल. त्याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये खर्चावरती नियंत्रण ठेवणं थोडं गरजेचं राहील. दिवस आजचा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या दशमातला शुक्र आणि तुमच्याच राशीतला शनी हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि उत्साहवर्धक राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध अतिशय सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. मित्रपरिवाराबरोबर सुद्धा आजचा जो दिवस आहे अतिशय उत्तम प्रकारे जाईल. काही चांगले लाभ सुद्धा तुम्हाला दिसून येतील. तुमच्या दोघांमध्ये, तुमच्या आणि वैवाहिक जोडीदारामध्ये काही ताणले गेलेले नातेसंबंध असतील तर आजच्या दिवशी वर्षाच्या पहिल्याच दिवशी ते सुरळीत होऊन जातील. काही जे काय ताण तणाव असतील, ज्या गाठी तयार झालेल्या असेल त्यासुद्धा अतिशय सरळ होतील. काहीही काळजी करू नका. फक्त येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात थोडी काळजी घेणं गरजेचं राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी उत्तम आणि शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या दशमातला रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे भाग्यातला शुक्र आणि व्ययातला शनी हे परस्पर केंद्र योग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातलं महत्त्वपूर्ण काही घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका की जेणेकरून तुमच्या आयुष्याचं दिशा बदलेल. भावनेच्या आहारी जाऊन येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुमचे जे निर्णय असतील त्यावर थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी सामान्य स्वरूपाचा असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 01 January 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.